78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मंत्रालयामध्ये मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. विकसित भारताचं स्वप्न साकारताना महाराष्ट्राचं योगदान महत्त्वाचं ठरणार आहे. त्यादृष्टीनं राज्य सरकार धोरणं आखत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस म्हटलं.
आपण विकसित भारत असं म्हणतो तेव्हा महाराष्ट्राचं योगदान यात खूप मोठं असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी आपल्याला तशी धोरणं आखावी लागतील. त्या दृष्टीने आम्ही गेल्या 2 वर्षापासून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं टाकलेली आहेत. राज्याची अर्थव्यवस्था पुन्हा पूर्वपदावर आणण्याचं मोठं आव्हान, चॅलेंज आपल्या पुढं होतं आणि ते आपण सगळ्यांनी मिळून समर्थपणे पेललेलं आहे.
राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या कल्याणासाठी राज्य शासन वचनबद्ध आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी या सर्व घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून विकासाला चालना देण्याचं काम सुरू आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य सरकारनं राबवलेल्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे, असं ते म्हणाले. मुंबईतल्या वर्षा या शासकीय निवासस्थानी देखील मुख्यमंत्र्यांनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन केलं. हा विजय आणि महोत्सवाचा दिवस आहे, असं म्हणत त्यांनी सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.